आज करणार आहे घावणे. तर त्यासाठी हा हिच्या काकीचा तवा आणला होता, कारण आम्ही विकत घेतलेला तवा तो आम्हाला तयार करता तो तयार करायला लागतो, असा कांदा जाळून भाजून वगैरे. तर ते म्हणाले तुम्हाला जमणार नाही, म्हणून तिच्या काकीने तिचा वापरता तवा दिला. तो दिला तरी आम्हाला काय त्याच्यावर जमेना. मग परत यावेळेस आम्ही गेलो तर ते म्हणे काही नाही, परत तुम्ही त्याच्यावर तीन चार वेळा कांदा चांगला तेल टाकून भाजा आणि वापरून बघा, जमेल तुम्हाला. एक दोन सुरुवातीचे घावणे तुटतात पण नंतर येतील. तर बघूया आता जमतात काय घावणे. एक पेला तांदूळाचं पीठ घेतलंय, हे जाडसर असतं. तांदूळ धुवून सुकवायचे घरातल्या घरातच आणि मग तीन नंबरची जाळी लावून दळायचे, जर घरघंटी असेल तर, नाहीतर चक्कीवरून जरा जाडसर दळून आणायचं. आणि एक कप घेतलंय ते तांदळाचं पीठ जाडसर, त्यात चवीनुसार थोडंसं मीठ आणि एक पेला पाणी घालते. याला जास्त लागतं पण तुम्हाला दाखवत दाखवत सुरुवातीला सांगते किती लागेल ते. आता एक पेला पाणी घातलेलं तर इतकं दाटसर झालं, आपल्याला इतकं पण दाटसर नको आहे. त्याच्यामध्ये हे अर्धा पेला आहे, त्यात घालून दाखवते. हम्म, इतकं ठीक आहे. आता बरोबर एक पेला पीठ घेतलेलं तर दीड पेला पाणी घातलंय मी आणि हे असं ढवळायचं, नाहीतर मग ते पीठ खाली बसतं. आणि असं ढवळायचं, तेल तवा चांगला तापला, तवा चांगला गरम करून घ्यायचा, त्याला तेल लावून घ्यायचंय आणि हे ढवळून असं फास्ट पटकन टाकून द्यायचंय. आता बारीक गॅसवरती होऊ द्यायचंय जरा, मीडियम गॅसवरती असं हळू सगळीकडून सोडवून घ्यायचं आणि मग उलटायचं. वरून सुकलं ना की उलटायचं. असं छान दोन्ही बाजूनी थोडंसं भाजून घ्यायचं, खालच्या बाजूनी फार नाही भाजायचंय. हे बघा असं खाली आहे ना एवढं पीठ बसतं, हे किती पीठ बसतंय बघा. म्हणून याला सारखं ढवळायचं आणि प्रत्येक वेळी ना थोडं थोडं पाणी ॲड करायला लागतं, गरज लागेल तसं. आता मी अजून करतेय, पण नंतर अगदी खाली पीठ राहिलं की मग थोडंसं पाणी ॲड करायला लागेल. असं ढवळून आणि पटकन टाकायचं. तवा चांगला तापून द्यायचा आहे, तेल लावून टाकून द्यायचं. असं छोट्या उलथण्याने ना सगळ्या कडा आधी सोडवून घ्यायच्या त्याच्या, जास्त सुकू द्यायचं नाही, नाही तर मग त्या कडक होतात. आणि इकडनं पण अगदी थोडंसंच भाजायचं आणि घडी करून ठेवायचं लगेच, म्हणजे छान मऊ राहतात ते. एक कप तांदळाच्या पिठामध्ये हे चार झालेत आणि आता हे पाचवं होईल. तर हे बघा असं खाली त्याला पीठ दिसतंय, असं पीठ राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, खूप नाही, थोडंसं, आणि ढवळून घ्यायचं आहे. एक दोन चमचेच पाणी घातलं आणि हे ढवळून घेऊन परत सगळं ओतून द्यायचं पटकन, फास्ट करायला लागतं.
सुकू द्यायचं आणि मगच ते पलटी करायचंय, कडा सोडवून घ्यायच्या आधी. यावेळेस कोकणातनं जाऊन आल्यानंतर मी ठरवलंच की शिकायचं म्हणजे शिकायचंच, अगदी घावणं काढायला शिकायचं. तर तवा परत घेऊन आले मी, तवा तयार केला आणि सुरुवातीचे एक दोन तुटले पहिल्या वेळेस, पण दुसऱ्या दिवशी मात्र मी ठामपणे काढले आणि जमले मला. आणि आता आम्ही झटपट होणारा नाश्ता आहे, मला प्रचंड आवडतो, कारण दुसरं काही लागतच नाही. पीठ, मीठ थोडंसं चवीपुरतं आणि चहा, बस. चहा आणि घावणे, झटपट होणारा नाश्ता आहे अगदी. नक्की ट्राय करा तुम्ही पण, सवय लागली आणि आपोआप येईल, प्रॅक्टिसने येईल. नक्की ट्राय करा. काही दिवस वापरल्यानंतर परत तवा खराब होतो. तो खराब झाला की पुन्हा त्याच्यावरती कांदा असा दोन तीन वेळा जाळायचा. दोन तीन दिवस दोन तीन वेळा करायचा, एक दोन दोन दिवसांनी. आणि मग धुवायचा. तो घासायचा नाही, फक्त स्वच्छ पाण्याने धुवायचा, कारण त्याचं तेलकटपण जर गेलं ना तर तो परत खराब होतो. माझ्याकडून तेच झालं, स्वच्छ घासला गेला तो आणि मग त्याच्यावरून परत घावणे निघेनात. म्हणून मग तो काय करायचा, परत त्याच्यावरती कांदा जाळला दोन तीन वेळा आणि मग आता नुसता धुवून तो स्वच्छ वापरायचा, म्हणजे मग त्याच्यावरती घावणे येतात चांगले.